शेतकरी मित्रांनो, नमस्कार. आज तारीख आहे 28 सप्टेंबर 2025, वार मंगळवार. तर मित्रांनो, आज आपण दाखवायला आलेलो आहेत मीना म्हैस बाजार धुळे. तर म्हशी भरपूर आलेल्या आहेत मित्रांनो. 2 दिवसापासून पाणी चालू आहे, तर आज गिऱ्हाईक कमी आहे फार. आपण बघू शकता, म्हशी आलेल्या आहेत भरपूर भरपूर म्हशी आहेत मित्रांनो. हे जे मार्केट आहे ते जाफराबादी म्हशींसाठी ओळखलं जातं मित्रांनो. महाराष्ट्रातलं टॉपचं मार्केट आहे म्हशींचं धुळे म्हैस मार्केट. तर मित्रांनो, या म्हैस मार्केटमध्ये जास्त करून तुम्हाला जाफराबादी म्हशी भेटतील आणि बाकीच्या ज्या म्हशी आहेत त्या क्रॉस मिळतील किंवा मग बाकीच्या इतर क्रॉसमध्ये तुम्हाला मिळतील, पण जास्त करून तुम्हाला जाफराबादी, प्युअर जाफराबादी घ्यायची असेल तर इथली जी संपूर्ण खरेदी असते मित्रांनो, ही गुजरातची खरेदी आहे. गुजरातहून आलेला असतो माल. ते बाकीचे बाहेरचे व्यापारी आहेत, बाकीचे स्थानिक व्यापारी आहेत. तर तुम्ही या बाजाराला मंगळवारच्या दिवशी व्हिजिट करू शकता किंवा आडे दिवस पण आले तर तुम्हाला स्थानिक जे व्यापारी इथले त्यांच्याकडून पण तुम्हाला म्हशी मिळू शकतात मित्रांनो. म्हशींच्या किमती हे लोक सांगत नाही, आम्ही विचारतो, पण जसा योग्य वाटेल तसं त्या पद्धतीने आम्ही व्हिडिओ बनवतो मित्रांनो, कारण की व्हिडिओ हे लोक काढू देत नाही बाकीचे आणि बाकीचे लोक किमती सांगत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ काढणं थोडं अवघड होतं. तरी आपण आपल्या पद्धतीने व्हिडिओ काढणार आहे. बघू शकता, म्हशी चांगल्या आहेत मित्रांनो, बघा.
नहीं यार, हमारा लिया.
मोबाईल नंबर भी डाल.
बघा मित्रांनो म्हैस. कहाँ से आप?
ये अपने आगरा के.
आगरा के है क्या? ये तुम्हारी दावन है क्या?
हाँ, दावन अपनी है.
अच्छा, कितने भैंसे अभी?
8 भैंसा.
है आठ आठ भैंसे.
8 भैंसे है क्या? चलो दिखाओ ना फिर एक एक भैंसे.
एक एक करके देख लो ना जैसे. 2,20,000.
2,20,000. देखो, आओ आओ, सामने आओ, इधर आओ.
इसके 2 लाख.
तर मित्रांनो, बघू शकता, म्हशी एकदम चांगल्या आहेत क्वालिटीतल्या, मोठ्या म्हशी आहेत, मोठ्या मापाच्या म्हशी आहेत. जनलेल्या भेटतील तुम्हाला, गाभण भेटतील तोलावरच्या. तर किमती ज्या आहेत त्या 2 लाखाच्या आत असतील मित्रांनो. 2 लाखाच्या आत असलेल्या म्हशी आहेत.
ये 1.70 और एक 80 के भाव.
हां, 1.5 लाख, 1.70, 1.60 अशा भावाने या तुम्हाला म्हशी भेटणार आहेत, कारण की ओरिजिनल किमती या ठिकाणी कोणी सांगणार नाही तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता, चांगल्या क्वालिटीतल्या म्हशी आहेत आणि जाफराबादीसाठी ओळखलं जाणार आहे. सर्वात मोठं महाराष्ट्रातील मार्केट आहे मित्रांनो. संपूर्ण खरेदी जी आहे ती गुजरातची असते मित्रांनो.
जुलिया मार्केट.
हां, आपका नाम और नंबर बताओ.
फकीरा.
हां.
फकीरा 855.
855.
10.
10.
74.
74.
25.
25.
3.
3.
हाँ, जुलिया फकीरा.
तर मित्रांनो, बघू शकता, म्हशी चांगल्या आहेत, क्वालिटी चांगली आहे म्हशींची. भरपूर म्हशी आलेल्या आहेत या ठिकाणी. बघा मित्रांनो, म्हशी या थोड्याशा मीडियम क्रॉसमध्ये आहेत मित्रांनो. या म्हशी तुम्हाला लाख सव्वा लाखापर्यंत भेटून जातील तुम्हाला.
तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी हे लोक व्हिडिओ काढू देत नाही आणि किमती सांगत नाही. याच्या आधी जे आलेले होते ते वेगळेच लोक होते व्हिडिओमध्ये. त्यांनी रिक्वेस्ट केली की आम्हाला दाखवा व्हिडिओमध्ये, आमचा नंबर घ्या, तर त्यांचा नंबर मी घेऊन घेतला असंच. पण रियालिटी अशी आहे की या ठिकाणी व्हिडिओ काढू देत नाही लोक आणि किमती पण सांगत नाही. तर शेतकरी मित्रांनो, हा फिरस्ती व्हिडिओ आहे. हे लोक काही जमू देत नाही व्हिडिओ काढणं. म्हशी बघा मित्रांनो, बऱ्याच लोकांच्या कमेंट होत्या की मीना म्हैस बाजार दाखवा, मीना म्हैस बाजार दाखवा. हे मुर्रा क्रॉसमध्ये आहेत मित्रांनो सर्व म्हशी, पण हे लोक व्हिडिओ काढू पण देणार नाही, किमती पण सांगणार. त्याच्यामुळे आपण काही मीना म्हैस बाजारचा व्हिडिओ काढत नाही, पण कमेंट असल्यामुळे आपण काढला, कारण की जास्त किमती सांगतात, ते किमती जर जाणून घेतील लोक तर मग त्यांना अवघड होऊन जातं की मग एवढ्या किमती पाहून या ठिकाणी इथपर्यंत गिऱ्हाईक येणार नाही, जर मग आलं तर ते घेणार, त्याच्यामुळे किमती सांगत नाही.